लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट आज आपल्यासमोर येत आहे माननीय मंत्री महोदया यांनी विधानसभेमध्ये काय भाष्य केले या, के या योजनेसंदर्भात जे आपल्याला या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती मिळून जाईल जे की सर्व माता भगिनीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा जो की आपल्या दृष्टीने काय एक महत्त्वाचा आहे पहा आता व्हिडिओ लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट आपल्यासमोर आज येत आहे माननीय मंत्री महोदया यांनी विधानसभेमध्ये काय भाष्य केले या संदर्भात त्या काय बोलल्या ते आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून जाईल जे की माता भगिनीसाठी महत्वाचा हा व्हिडिओ आहे पहा आता हा संपूर्ण व्हिडिओ महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ऍप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे यामध्ये जी आर पहिला इश्यू केल्यानंतर शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ऍप अजून अपडेट करत आहोत आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत त्यामुळे ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष मोदी आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली योजने योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का ऍपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला त्याच्यामुळे मी आताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ऍप मधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ऍप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत या व्यतिरिक्त यामिनीताईंनी या ठिकाणी भिक्षेकरी गृहामध्ये जी काही कमतरता आहे चेंबूर येथील भिक्षेकरी गृह असेल यामध्ये असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा तिथं ज्या काही समस्या आहेत या आपण सोडवणार का या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला सन्मान्य सदस्य महोदयांनी या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत निश्चितपणाने त्या सूचनांना अनुसरून विभाग हे पावलं उचलेल आणि त्या संदर्भातला एक स्वतंत्र अहवाल किंवा रिपोर्ट सुद्धा या आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवला जाईल काही सदस्यांनी या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या योजनेवर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहे आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार नाही ना त्या योजना आहेत त्याच पद्धतीने त्या ठिकाणी कार्यरत राहतील असं मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष मोदी या ठिकाणी नमूद करते केंद्राच्या पुरस्कृत ज्या अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने महिला व बालविकास विभागाच्या सभागृहात सादर केलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी एक, एक खालील नवीन बाब क्रमांक तीस ते नवीन बाब क्रमांक तेतीस मधील दहा हजार आठ कोटी सोळा लक्ष दोन हजार फक्त इतक्या रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्या मार्फत विनंती करीत आहे